नमस्कार, मी प्रमिला. माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. रोज सकाळी नाश्त्यासाठी किंवा टिफिनसाठी आपण काय करावे हा सगळ्यांना पडणारा प्रश्न आहे. तर आज आपण एकदम झटपट होणारी रेसिपी पाहणार आहोत टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी. तर एका बाउलमध्ये मी एक कप ज्वारीचे पीठ घेतले आहे आणि पाव कप बारीक रवा घातला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर काहीच हरकत नाही, जाड रवा घातला तरी चालेल. नंतर एक मीडियम आकाराचा कांदा बारीक कापून घातला आहे. माझ्याकडे गाजर होतं ते मी किसून यामध्ये घातलं आहे. थोड्याशा हिरव्या मिरच्या बारीक कापून, थोडासा कढीपत्ता बारीक कापलेला, बारीक कापलेली कोथिंबीर आणि एक चमचा जिरे पावडर घातली आहे. जिरे पावडर नसेल तर तुम्ही अख्खे जिरे घातले तरी चालेल. चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि एक कप पाणी घेतलं आहे मी आणि हे पाणी यामध्ये घालून आता हे चांगलं मिक्स करून घेते आहे. सुरुवातीला मी फक्त येथे एक कप पाणी घेतलं आहे. त्यामध्ये जसं लागेल तसं पाणी ॲड करून आपल्याला हे पीठ तयार करायचं आहे. या पिठापासून आपण घावणे तयार करणार आहोत. तर आपल्याला हे घावणे तव्यावरती घालून पसरून घ्यायचं आहे. तर पसरवता आलं पाहिजे या पद्धतीचं पीठ आपण येथे तयार करून घेणार आहोत. अजून एक कप मी पाणी घेतलं आहे आणि त्यातलं अर्ध पाणी यामध्ये घातलं आहे. हे पाणी घालून आपल्याला हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये मी किसलेलं गाजर घातलं आहे. जर तुमच्याकडे गाजर नसेल, नाही घातलं तरी चालेल. तुमच्याकडे दुधी भोपळा असेल किंवा लाल भोपळा असेल ना, तो सुद्धा तुम्ही किसून यामध्ये ॲड करू शकता. आता ह्या पिठामध्ये आपण उरलेलं पाणीसुद्धा ॲड करून हे पीठ आता तयार करून घेऊया. तुम्हाला एक सांगू का, आपल्याला सकाळी ऑफिसला जाण्याची खूप घाई असते आणि ह्या घाईमध्ये चपाती भाजी करण्यासाठी वेळही नसतो. कधीकधी आपल्याला चपाती भाजी करण्याचा कंटाळाही येतो. रात्रीच्या जेवणामध्ये आपण अशा पद्धतीने ज्वारीचं जर घावणं केलं तर हे पौष्टिकही आहे खाण्यासाठी आणि हेल्दी आहे. तुम्ही यामध्ये भाज्याही घातल्या तर जास्त हे पौष्टिक होतं. तर यावरती आपल्याला दहा मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे. आपण यामध्ये जो रवा घातला आहे तो ह्या पिठामध्ये छान असा मुरून येतो आणि फुलतोसुद्धा छान. दहा मिनिटानंतर हे पीठ आपलं छान असं तयार झालं आहे. पण हे पीठ आता थोडंसं घट्ट वाटतं आहे. हा रवा यामध्ये चांगला मुरला आहे, त्यामुळे हे पीठ घट्ट झालं आहे. थोडंसं पाणी घालून मी हे पीठ पातळ करते आहे, ज्यामुळे आपल्याला घावणं घालण्यासाठी सोपं जाईल. पाणी घालून आता हे पीठ चांगलं परत एकदा मिक्स करून घेते आहे.
पिठामध्ये आपण सोडा न घालता छान असं जाळीदार घावणं आपलं तयार होणार आहे. पीठ हे मस्तपैकी मी तयार करून घेते, तोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जाऊन पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. शेजारीच बेल आयकॉन आहे, तिथे जाऊन क्लिक करा, म्हणजे माझे सगळे पुढचे व्हिडिओ तुम्हाला पटकन पाहायला भेटतील. जर तुम्हाला घावणं हे आवडलं तर लाईक आणि छोटंसं कमेंट करायला विसरू नका. घावण्याचं पीठ हे तयार झालं आहे. मी गॅसवरती तवा गरम करायला ठेवला आहे. येथे मी नॉनस्टिक तवा वापरते आहे. तुमच्याकडे नॉनस्टिक तवा नसेल, साधा तवा असेल ना तरीसुद्धा घावणं छान असं तयार होतं. तवा गरम झाला आहे, त्यावरती अगदी थोडंसं तेल घालून घेतलं, तेल चांगलं पसरून घेतलं आणि घावण्यामधलं दोन चमचे पीठ यावरती घालून घेतलं. पीठ अशा पद्धतीने तयार करून घेतलं आहे बघा. मस्तपैकी हे घावणं गोलाकार पसरून घ्यायचं, थोडंसं जाडच पसरून घ्यायचं, कारण आपण ह्या पिठामध्ये गाजर कांदा ॲड केला आहे, यामुळे घावणं थोडंसं जाडसरच तयार होईल. या घावण्याला तुम्ही उत्तप्पासुद्धा बोलू शकता तुमच्या आवडीनुसार. आता हा उत्तप्पा किंवा घावणं दोन्ही बाजूनी तेल किंवा तुम्हाला आवडत असेल तूप तर ते सुद्धा घालून छान मस्तपैकी भाजून घ्यायचं. माझी छोटी मुलगी आहे, तिला तूप आवडत नाही, तर आज मी तिच्यासाठी हे घावणं बनवते तेल घालून. तुम्हाला तूप आवडत असेल तर जरूर घाला, तुपामधलं घावणं खूप छान लागतं चवीला. मी घेतलेल्या साहित्यामध्ये आठ ते नऊ घावणे छान असे तयार झाले आहेत. आता तुम्हाला प्रश्न पडेल, हे घावणे खायचे कशाबरोबर, तर तुम्ही शेजवान चटणी किंवा ओल्या नारळाची चटणी, दहीबरोबर कोथिंबीर आणि हिरवी मिरची घालून केलेली हिरवी मिरचीची चटणी असते की नाही, त्याबरोबरसुद्धा खाऊ शकता, किंवा तुम्ही अगदी गरम गरम असेच खाल्ले ना तरी खूप छान लागतात. तर अशा प्रकारचे ज्वारीच्या पिठापासून घावणे जरूर करून बघा. आजची ही रेसिपी पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एक नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.